लास्ट कॅमेरा ऍडजस्ट होतो. नाही नाही, तो दडबडतो विचार. आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या पत्रकार परिषदेसाठी स्वागत करतो. आज मला विशेष आनंद आहे की Maharashtra मध्ये आणि भारतामध्ये आणि जगाच्या पाठीवर, जगाच्या समोर ज्यांनी स्वतःच्या प्रतिभावंत कलेतून राजा शिवछत्रपती साकार केला आणि सध्या चाललेली सर्वात Maharashtra त आणि marathi माणसांमध्ये, जनतेमध्ये लोकप्रिय असणारी मालिका स्वराज्य रक्षक संभाजी, संभाजी महाराजांचे हुबेहूब आपल्या सर्वांच्या समोर इतिहासाचं वर्णन करणारी जी मालिका आहे, या दोन्ही मालिका आणि Maharashtra चा खऱ्या अर्थानं स्वाभिमानाचा इतिहास ज्यांनी marathi जनतेच्या समोर स्वतःच्या प्रतिभेने उभा केला, ते डॉक्टर अमोल कोल्हे हे शिवसेनेचा त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज ते सामील होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तमाम Maharashtra तल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
Maharashtra च्या सगळ्यात लोकप्रिय अशी जी मालिका ज्यामुळे रस्ते ओस पडतात आज रोज संध्याकाळी आणि ज्यांची लोकप्रियता marathi तरुणांनी, marathi माणसांनी मान्य केलेली आहे आणि स्वतःच्या अत्यंत उत्तम अशा अभिनयाने ज्यांनी marathi जनतेला आणि Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला प्रभावित केलेलं आहे, त्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादीत काम करण्याचा निर्णय घेतला. ही आम्हा सर्वांच्या दृष्टीने अतिशय समाधानाची, आनंदाची बाब आहे. आज डॉक्टर अमोल कोल्हेंचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने करत असताना त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बदनापूरचे माजी आमदार श्री अरविंद चव्हाण हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश करतात. भारतीय जनता पक्षाचा अनुभव घेतल्यानंतर ते या निष्कर्षापर्यंत आले की आपलंच घर हे बरं होतं, पुन्हा आपल्याच घरी जाणं जास्त योग्य आहे आणि ते आले. जालना जिल्ह्यातील एक प्रभावी व्यक्तिमत्व, सामान्य कार्यकर्त्यांशी अतिशय उत्तम संपर्क असणारे आणि विधानसभेत देखील आमदार असताना अतिशय चांगली कामगिरी करणारे अरविंद चव्हाण साहेब यांचं देखील मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय नमो ग्रुप फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष नंदुरबारचे यश मिलिंद पाटील यांनी घेतलेला आहे. त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षाच्या किसान मोर्चाचे अध्यक्ष किशोर प्रकाश पाटील शहादा आणि डॉक्टर सेलचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल यशवंत पवार यांनी या ठिकाणी भाजपचा त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वागत करतो. कवठेमहांकाळ तालुक्यातील श्री वरपे यांनी देखील सुमनताई पाटील आमदार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचा ठरवलेलं आहे. वरपे हे पूर्वी RR Patil यांच्या बरोबर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. पुन्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करण्याचा निर्णय घेतलाय, त्यांचे मी स्वागत करतो. या अशा स्वागताच्या सोहळ्यासाठी जे ज्यांचा प्रवेश होणार आहे त्या सर्वांना पहिल्यांदा मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रत्येकाने मी नाव घेईन तसं पुढे यावं, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा त्यांच्या गळ्यात घालून त्यांचं स्वागत करण्याचं पहिलं काम होईल.
गमछा.
आपण सगळ्यांचं मी पुन्हा स्वागत करतो आणि स्वागताचं काम झाल्यानंतर मग पुढं आपण पत्रकार परिषद पुढे कंटिन्यू करू. डॉक्टर अमोल कोल्हे.
ये
चव्हाण साहेब या.
खूप मोठा सन्मान आहे साहेब तुमचा.
पुढे यश मिलिंद पाटील, राजेंद्र गावित कुठे गेले?
यश मिलिंद पाटील.
या यश. किशोर प्रकाश पाटील, हर्षल पवार, वरपे. अजून काय बोलायचं?
दादा.
मित्रांनो, खरोखरच डॉक्टर
अमोल कोल्हे यांच्याबरोबर
बसून बसून बोला, बसून.
अनेकांनी वेगवेगळ्या नेत्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मास्टर दत्ताराम आणि त्यांच्या संदर्भात आम्ही ते पाहू शकलो नाही, परंतु डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे माझ्या लक्षात आहे. त्याच्यानंतर त्या डॉक्टरानंतर हे दुसरे डॉक्टर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज कसे होते आणि त्या संदर्भामध्ये लोकांसमोर हुबेहूब चित्र निर्माण करण्याचं आणि त्यांच्या त्या कलेतून ते अनेकांच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. अतिशय सुशिक्षित आहेत, डॉक्टर्स आहेत, कलाकार आहेत आणि त्याचबरोबर आता निवडणुका येत आहेत, निवडणुकाच्या संदर्भामध्ये सुद्धा या अशा अनेक गोष्टींचा उपयोग निश्चितपणे होणारच आहे. आनंद या गोष्टीचा आहे की पक्षामध्ये वेगवेगळ्या स्तरातले लोक हवे असतात, डॉक्टर्स हवे असतात, कलाकार हवे असतात, प्राध्यापक हवे असतात. डॉक्टर कोल्हे यांच्या ह्या आगमनामुळे निश्चितपणे अशा प्रकारचे जे काही क्वालिटी आमचे नेते आहेत त्यांच्यामध्ये निश्चितपणे भर पडणार आहे. पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा निश्चितपणे फार फार मोठा फायदा होईल आणि खरं तर आम्ही त्यांचे आभारी आहोत की त्यांनी आमचं हे निमंत्रण स्वीकारलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये यायचं त्यांनी मान्य केलं. ज्या पक्षाला ते सोडून आले त्या पक्षाला सोडून येणं किती कठीण असतं हे माझ्या एवढं कोणालाच माहित नाही. परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी ते अगदी सहज करून दाखवलं, त्याबद्दल सुद्धा ते धन्यवादास पात्र आहे. मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करतो, परंतु त्यांना कुठेही पक्षामध्ये आपण नवे आहोत अशी असं कुठेही वाटणार नाही. अशा प्रकारची जी आहे वागणूक, सन्मान त्यांना या पक्षामध्ये निश्चितपणे मिळेल.
पक्षाचे आमचे जे प्रमुख आहेत पवार साहेब, राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, ते सुद्धा त्यांना सहज भेटू शकतील, चर्चा करू शकतील. आणि काही वेळेला ते काही पक्षामध्ये ते फार मोठं अडचणीचं असतं, पण ह्या पक्षामध्ये तसं नाही आहे. पवार साहेबांना जर तुम्ही निरोप टाकला, मेसेज टाकला, त्यांना फोन केला तर त्यांचा परत तुम्हाला ताबडतोब फोन येतो आणि तुम्हाला ते अपॉइंटमेंट मिळते, चर्चा सुद्धा होते. त्या दृष्टीने सुद्धा जे आहे राजकारणामध्ये तुम्ही आता अगोदर तुम्ही थोडंसं राजकारणामध्ये <clears throat> त्याची कल्पना आहे, परंतु आमची पुढे जाताना पवार साहेबांचं मार्गदर्शन, जयंतराव पाटील आहेत, अजितदादा आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, आम्ही सर्व सहकारी आहोत. त्यामुळे आम्ही सर्व जे आहेत तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत आणि निश्चितपणे तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगला फायदा होईल अशी निश्चितपणे माझी धारणा आहे. मी परत एकदा तुमच्या वतीने मनापासून स्वागत करतो. डॉक्टर अमोल.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील, सन्माननीय अजितदादा पवार, भुजबळ साहेब, वळसे पाटील साहेब, माझे अत्यंत जवळचे मित्र, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि आपण सगळेजण. खरं तर अनेकांना हा प्रश्न पडला असेल की नेमका हा निर्णय का व्हावा, याचं अगदी साधं, सरळ आणि सोपं उत्तर एवढंच आहे की सध्या देश पातळीवरच्या राजकारणामध्ये जी अस्वस्थता आहे, जी तेढ आहे, असं असताना 2022 ते 2025च्या दरम्यान भारत हा जगातील सर्वात जास्त तरुणांची लोकसंख्या असणारा देश होणार आहे. आणि हे असताना कुठेतरी ही अस्वस्थता आहे. या संपूर्ण तरुणांच्या शक्तीला, देशाच्या संपूर्ण राजकारणाला एका विधायक वळणाची, एका विधायक वाटेची आणि योग्य दिशेची अशी गरज आहे. आणि आज देशपातळीवरच्या राजकारणाचा विचार करता ही क्षमता, ही जाण, ही जाणीव ही केवळ आणि केवळ आदरणीय शरदराव पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आहे, याविषयी कोणाच्याही मनात शंका नाही. आणि त्यामुळे आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करावेत. एक marathi माणूस जेव्हा देशाच्या राजकारणाला दिशा देण्याचं फार महत्वाचं काम करणार आहे, तेव्हा महाराजांचा मावळा म्हणून त्या माणसाचे हात बळकट करावेत या भावनेतून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्या पक्षात प्रवेश करताना तुमचा प्रश्न येण्याआधीच मी उत्तर देतो. आता भुजबळ साहेब बोलताना बोलले की शिवसेनेला सोडून येणं हे अवघड असतं, पण मी अगदी प्रामाणिकपणे हे नमूद करेन की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करताना एक अत्यंत सुसंस्कृत नेतृत्वाबरोबर काम करण्याचाच अनुभव होता. स्वतः उद्धव साहेबांनी तळागाळातल्या शिवसैनिकांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाविषयी मी कायम ऋणीच राहील. परंतु काही निर्णय हे महत्वाचे घ्यावे लागतात ज्यामध्ये राजकारणाची दिशाही बदलते आणि या देशपातळीवरच्या राजकारणाची दिशा बदलण्याच्या दृष्टीनं जर माझ्या खारीचा वाटा उचलला जाऊ शकणार असेल तर मला वाटलं की यावेळी मी मागं राहता कामा नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील सर्व नेते जे आज व्यासपीठावर आहेत या प्रत्येकाशी एक वेगळी नाळ जोडलेली आहे. म्हणजे सन्माननीय अजितदादांबरोबर 2009 पासून अखंड संवाद सुरू आहे. 2014 ते 19 मध्ये आमचा राजकीय संवाद नव्हता, पण सांस्कृतिक आणि कौटुंबिक संवाद हा कायम तसाच सुरू होता. त्यांनी कायम योग्य प्रकारचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. माझं संपूर्ण कुटुंब, जुन्नर तालुक्यात असणारं माझं संपूर्ण कुटुंब हे सन्माननीय वळसे पाटील साहेबांचं कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. आणि खरोखर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करताना आनंद होतोय की नारायणगावला पुणे नाशिक हायवेवरून जेव्हा आदरणीय पवार साहेबांची हिरव्या रंगाची पजेरो जायची तेव्हा त्या पजेरोच्या मागे आम्ही धावत जायचो की कुठेतरी एक छबी बघायला मिळेल आणि असं आम्ही 400-400 500-500 मीटर धावायचो. आज त्यांच्याच पक्षात प्रवेश करताना खरोखर आनंद होतोय. धनंजयजी मुंडे यांच्याशी एक वेगळा स्नेह हा आमच्या वक्तृत्वाचा, भाषणाच्या रूपाने अनेकदा आमची चर्चा होते आणि त्यामुळे भुजबळ साहेब जसं म्हणाले तसं घर सोडून वेगळ्या घरात जरी आलो असलो तरी वेगळ्या घरातली माणसं सुद्धा आपलीच आहेत याविषयी खरोखर मनात खात्री आहे आणि त्या दृष्टीने पक्षाचं काम, पक्षश्रेष्ठी नेत्याची जबाबदारी यथार्थपणे निभावण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न असेल. आणि हे करत असताना ज्या गोष्टीचा गौरवाने आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील यांनी उल्लेख केला त्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जनतेला उलगडून दाखवण्याचं जे काम आता सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा ते काम तसंच अखंडपणे अव्याहतपणे सुरू राहीलच याच्याकडे माझा कटाक्ष असणार आहे. धन्यवाद.
आपल्याला काही विचारायचं असेल?
आम्ही अजून कोणतेच उमेदवार निश्चित केलेले नाहीत. आम्ही पवार साहेबांच्या बरोबर बैठक होईल त्यावेळी नावं निश्चित करू, त्यावेळी कोण कोण उभं राहणार आहे ते आपल्याला समजेलच. We have not asked him so far, and since we have not had any discussion, there is no other response. <laughs>
पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी ते पार पाडतील.
आपण असं म्हणालात की टीव्हीचं काम आपलं.
स्क्रीन प्रेझन्स आहे ते कायम ठेवून आपण राजकारणात, हे दोन्ही कसं काय मॅच कराल आपण?
काय म्हटलं तुम्ही?
आपल्याला एक माहिती का, आपण आतापर्यंत आपल्या देशामध्ये बघितलं, धर्मेंद्रला ते शक्य झालं, हेमा मालिनीला ते शक्य झालं, विनोद खन्नाला ते शक्य झालं, शत्रुघ्न सिन्हाला ते शक्य झालं, अनेकांना ते शक्य होतं.
स्मृती इराणीला सुद्धा.
इच्छाशक्ती असेल तर सगळं होतं. आता आपण पण पत्रकार म्हणून तेही काम करतात, दुसरंही काम करतात. आणि आमच्यातले पण काही राजकीय लोक राजकारण करत करत चित्रपटात पण कामं केलीत ना, तसं काही अडचणीचं नाहीये. त्याच्यावर ते करू शकतात तर हे करू शकतील. आणि तुम्ही बघितलं म्हणजे शेवटी आज पण बोलत असताना आपण सगळ्यांनी मार्क केलं, त्यांची जी प्रगल्भता आहे ते कुणाला आपलं दुखवायचं नाही. पण ज्यांना सोडलंय त्यांच्याही बद्दल चार शब्द चांगले बोलणं, ज्यांच्यात चाललोय त्यांच्याही बद्दल चांगलं, हे सगळ्यांना जमतं असं नाही, ते डॉक्टरांना जमलं तेव्हा पुढचं सगळं जमेल.
अरविंद चव्हाणांना काय बोलायचं?
अरविंदराव, तुम्हाला काही सांगायचंय?
अरविंदराव आपल्याला
अरविंद चव्हाण माजी आमदार दोन शब्द आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील.
बसून बोला अरविंदराव, बसून बोला.
बसून बसूनच बोला, बसून बोला.
सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, सन्माननीय भुजबळ साहेब, आदरणीय अजितदादा, सन्माननीय मुंडे साहेब, ज्यांचा आता नुकताच प्रवेश झाला आणि ज्यांची सगळी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं अगदी ते खरं आहे. अगदी मी सुद्धा व्यक्तिशः दौऱ्यावरती कुठेही असलो तरी रात्री 8:30ला बरोबर घरी कसं पोहोचेल आणि स्वराज्य रक्षक संभाजी मालिका कशा पद्धतीनं पाहता येईल अशा पद्धतीनं अमोलजी कोल्हे साहेब आणि सर्व राष्ट्रवादीवर प्रेम करणारे मित्रांनो, मी खरं म्हणजे 2004 ते 2009 मध्ये राष्ट्रवादीकडून आमदार होतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावरती आमची श्रद्धा होती. पहिल्यापासून घरातच राजकारण होतं, वडील आमदार होते आणि याच पक्षाचा प्रभाव आमच्या विचारसरणीवर होता. पण मधल्या काही कालखंडामध्ये 2014 2009ला माझा मतदारसंघ बदलापूर राखीव झाला आणि नवीन ठिकाणी त्या ठिकाणी जाण्याचा भारतीय जनता पक्षाने प्रस्ताव ठेवला. आणि म्हणजे ती एक आयुष्यातली थोडीशी चूकच झाली असं मी म्हणेन, पण त्याच्या व्यवस्थित त्याच्या घटना असतात आणि म्हणून त्या जे गेलो त्याबद्दल एक दोन ओळी मी सांगतो भारतीय जनता पक्षाच्या की किस मुंह से इल्जाम लगाए बारिश की बौछारों पर, हमने खुद ही तस्वीर बनाई थी मिट्टी के दीवारों पर.
क्या बात है.
आणि मग आम्ही स्वतः थकलो आणि मग त्यांना दोष देण्यात काही अर्थ नव्हता. शेवटी आपलं घर ते आपलंच असतं, तिथंच आपुलकी, माया, ममता असते. आणि राजकारणामध्ये ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस अजितदादांनी आणि सर्वच पक्षश्रेष्ठी तर प्रामुख्याने जी माझ्यावरती भूमिका होती आणि ज्यावेळेस आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करतोय, अशा वेळेस मी दादाविषयी एकच दोन भावनांच्या भावना व्यक्त करून माझं संपवणार आहे की किस मुंह से कुछ कस्में थी जो आज भी हम निभा रहे हैं, कल भी तुम्हें चाहते थे, आज भी तुम्हें चाह रहे हैं. धन्यवाद. जय हिंद, राष्ट्रवादी.
ते त्या तिघांच्यातलं कोण बोलणार आहे का?
दादा धनंजय बोलतात.
नाही,
सुभाष बापूंचं बोलणं नाही झालं, महालेला निरोप दिला. सुभाष बापू जरा लाटले चांगलं कुठेतरी होते, सोबत बसले होते.
नाही,
महालेला सांगितलं मी आता विचारून घेतो काय.
नाही दिलेले
PS आहे.
कारण म्हणजे भारतीय जनता पक्षानं मला ऐन वेळेवरती तिकीट दिलं, 14 दिवस मला मिळाले आणि या 14 दिवसात 38,000 मतं आम्ही मिळवली. भारतीय जनता पक्षानं घेतलं मला, पण प्रत्यक्षात माझं काम केलं नाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि वेगळ्याच पक्षाचं काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांचं काम केलं गेलं. अन्यथा भारतीय जनता पक्षानं माझं काम केलं असतं तर मी आज आमदार दिसलो असतो. पण दुर्दैवानं प्रत्येक ठिकाणी शब्द फिरवण्याचं काम, दिलेले आश्वासनं न करण्याचं आणि ज्या गोष्टी मुळातच नाही आणि त्याच्यापेक्षा आणखी शेतकऱ्याची कर्जमाफी जी झाली, प्रत्यक्षामध्ये मी जिल्हा मध्यवर्ती बँकेवर संचालक आहे, 85,000 सभासद आहेत. आधी फक्त 50% लोकांची सबसिडी इतक्या वर्षानंतर सुद्धा त्या ठिकाणी लोकांना आपलं कर्जमाफी मिळालेली आणि म्हणून अतिशय चुकीच्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये मी सातत्याने फिरत असतो.
हा पत्रकार बंगल्यावर.
आजही माझे आमदार झालो मी 10 वर्ष झाली, पण सातत्याने लोकांमध्ये प्रचंड अशी नाराजी या शासनाच्या धोरणाविषयी आहे. जे बोललं जातं ते प्रत्यक्षात कुठेही अंमलात येत नाही, प्रचंड आश्वासनं दिली जातात आणि मग मात्र त्याची पूर्तता होताना कुठं दिसत नाही. असे अनुभव अनेक गोष्टी आलेल्या आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये जे असतील, मग ते जयंत पाटील असतील, आमचा अनुभव आला, भुजबळ साहेब असतील, जे आमदार असताना मंत्री होते, आणि अजितदादा होते, या सगळ्यांनी जी जी कामं नेली सामान्य जनतेची ती अतिशय तात्काळ आणि ताबडतोब केली. पण त्या ठिकाणी मात्र कुठलाही रिस्पॉन्स, सामाजिक काम आपण जरी घेऊन गेलो तरी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये कुठलाही रिस्पॉन्स मिळालेला नाही, मंत्री महोदय कुठलेही कामं करत नाही. आणि म्हणून आज मंत्रालयामध्ये शुकशुकाट दिसतो. काँग्रेस राष्ट्रवादीच्या कालखंडामध्ये जे मंत्रालय अतिशय भरगच्च भरलेलं असायचं आणि लोकांची तुफान गर्दी असायची, सामान्य माणसाचं ऐकलं जायचं. अगदी अजितदादा तर सकाळी गुरुवारी, दर गुरुवारी सकाळी 7 पासून ते 12 वाजेपर्यंत राष्ट्रवादी कार्यालयात बसलेले असायचे, पण या ठिकाणी कोणाचंही ऐकलं जात नाही. आणि मग बाकीच्या गोष्टी सुद्धा अतिशय वाईट आहेत, ज्या नाही सांगता येणार, पण ते अनुभव आलेले आहेत. आणि म्हणून मी
कोणाचंही ऐकलं जात नाही असं तुम्ही म्हणता. रावसाहेब दानवेंचं मुख्यमंत्री ऐकतात का?
तेवढं मला नाही सांगता येणार, पण सामान्य कार्यकर्त्याचं मात्र ऐकलं जातं. आणि म्हणून शेवटी परत शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारावरती मूलभूत निष्ठा असल्यामुळे आणि घर काँग्रेसच्या विचारातच वाढलेले जन्म झाले असल्यामुळं शेवटी विचार केला, आज 64 वर्ष लागलं आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, मग पक्षामध्ये काही मिळू ना मिळो, त्या पक्षाची बांधणी करायची आणि त्याच ठिकाणी शेवटचा श्वास सोडायचा, या पद्धतीने निर्णय घेतला आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश केलेला आहे. आता परत जाणे नाही, बदलणे नाही, काहीच नाही.
सर, एक खुर्ची द्या ना आबांना, मकरंद आबांना एक खुर्ची द्या.
काय प्रश्न संपूया?
Thank you.
चल, thank you.
धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंचे.
5च्या सभेला चला, 5च्या.